नमस्कार, मी Sangita Kale. हे बघा, आज काय बनवायचं, एक वाटीपासनं आपल्याला काय बनवायचं. चला मग ह्या एका वाटी बेसन पिठापासनं अगदी 5-6 प्रकार असे मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. इथं 2 चमचे मी तांदळाचं पीठ घातलं आहे बरं का बेसन पिठामध्ये, आणि हिरवी मिरची, लसूण आणि जिरं हे वाटून घेतलेलं आहे, हे सुद्धा मी टाकून दिलेलं आहे. चला मग आज काय बनवायचं ते तर सांगणारच आहे तुम्हाला पुढं. थोडीशी हळद टाकलेली आहे, 1 चमचा धना पावडर टाकली बघा. चला आता आपल्याला जसं पाणी लागन तसं ते पीठ मिक्स करायचं बरं का. चवीपुरतं मीठ टाकलं इथं. थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मिक्स करायचं बघा. अगदी चांगलं मिक्स करायचं, जेवढं तुम्ही मिक्स करसान तेवढ्या त्या पिठाला हलकापणा येईल. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करून घेतलं आहे. मग आता हे एवढंच पीठ आहे, मग ह्या पिठापासून काय करायचं. इथे एक आळूचं पान घेतलं आहे बरं का, आणि अगदी नवीनच रेसिपी आहे ही, खूप छान मैत्रिणींनो. आता हे पान मी कट करून घेते, पाहू शकता. त्याच त्याच वड्या खाऊन कंटाळा येतो, मग काहीतरी वेगळं. आता हा मधला देठसुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे बरं का. पण आता मी तुम्हाला एकाचच दाखवते, 2-1 तुकडे नंतर करणार आहे बघा. आता पुन्हा हे कापून घेतलं आहे मी. कैचीनी कापा, सुरीनी कापा, काही प्रॉब्लेम नाही आहे. पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे बरं का. हे बघा, असे चौकोनी चौकोनी तुकडे घ्यायच्यात. चला आता हा दुसरा प्रकार. इथं मकाचे दाणे घेतल्यात आणि ह्या काडीमध्ये आपल्याला हे मकाचे दाणे लावून घ्यायचेत बघा. अगदी मुलांसाठी खूप म्हणजे खूप आवडीचा पदार्थ आहे हा, खूप छान, मुलांना तर खूप आवडन बघा. मकाच्या दाण्यांपासून आपण अनेक प्रकार करतो, पण काहीतरी वेगळं. पाहू शकता, अशा प्रत्येक दाणे मकाचे त्याच्यात घालायचे बरं का. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तयार करायचे आहेत. चला आता साईडला ठेवूया. आता दुसरं काय, ह्या इथं पोपटी मिरच्या घेतल्यात, ह्यासुद्धा मी कट करून घेणार आहे बघा. अगदी छान पद्धतीने कट केलेलं आहे. चला मिरच्या तळून घेऊया.
अगदी 5-6 प्रकारची तुम्हाला त्या एका वाटी बेसन पिठापासनं मी तुम्हाला भजी दाखवणार आहे. मस्त पाऊस पडतोय आणि 5-6 प्रकारची इथं भजी. हो का, इथं भेंडी घेतली आहे, भेंडीसुद्धा छान कट करून घेतली आहे. आणि त्या मिरच्या मी आधी तळून घेतल्या बरं का, पूर्ण त्याचा कच्चापणा जास्तपर्यंत. चला मग आता भेंडीची भजी, हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ही भेंडीची भजी याच्यात सोडून द्यायच्यात. मैत्रिणी, व्हिडिओ खूप खास आहे, खूप छान आहे, अगदी बघण्याजोगा. भेंडीची भजी काही आणि मिरच्यांची भजी ही आता मी तळून घेते बघा. चला इथं मकाचे बघा, आता इथं मकाचे कॉर्न आपण त्या काडकीत टाकून तळून घेऊया. खूप चव अप्रतिम अशी मस्त लागती बघा, मुलं तुमची शिल्लकसुद्धा ठेवणार नाही अशा पद्धतीने. चला आता ती बी तळून झाल्यात. इथं बघा आळूच्या पानाची मी घेतलेली आहेत, ही सुद्धा खूप छान टम्म फुगतात आणि खूप चव अप्रतिम लागती. अगदी झटपट असं घाईच्या कामात होणाऱ्या ह्या भज्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तरी मी तुम्हाला ह्या एका वाटीपासनं अगदी 5-6 तयार करून दाखवल्यात, जास्त नाही आहे, नाही तर जास्त बी दाखवणार होते. आणि खूप छान भजी होतात बघा, अगदी टम्म फुगणार ही. बघा कशी टमटमीत फुगल्यात, वाटतात का नाही छान. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी करा. चला आता राहिलेल्या पिठाचं आणि मकाच्या दाण्यांपासनं आता वेगळी भजी करायची बघा. इथं कांदा टाकलाय चिरून आणि ते कॉर्न राहिलेले त्याच्यात टाकायचे. आता हे मिक्स करून घ्यायचे आणि ही सुद्धा सोडायची. अगदी कुरकुरीत मस्त अशी लागणारी ही भजी खूप छान आहेत, पाहू शकता तुम्ही.
मी आता तळून झाल्यावर तुम्हाला संपूर्णच भजी दाखवणार आहे मैत्रिणींनो. पाहू शकता. मग भजी जर आवडली तर नक्कीच मला सांगा ही 5-6 प्रकारची भजी कशी वाटलात तुम्हाला. एका बेसन पिठाच्या वाटीमध्ये आपण एवढी भजी करू शकतो. चला आता मी काढून घेते, बाकीची तर नंतर तळणार आहे मी. पाहू शकता तुम्ही. राहिलेली बी सोडून देते याच्यात. आणि खूप झटपट अशी भजी होतात, कुरकुरीत मस्तपैकी चविष्ट. बघा यांचा कलर बी किती छान. बघा मैत्रिणींनो, ही 5-6 प्रकारची भजी, भेंडीची, कॉर्नची, मिरच्यांची, कांदा कॉर्न खूप छान आणि आळूच्या पानाची सुद्धा एवढी सुंदर आहे. बघा ही कॉर्नची भजी किती सुंदर वाटतात, अगदी काडकीला धरून खायची. आणि हे बघा ही इथं या आळूच्या पानाची बघा कशी टम्म फुगलेली. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ मैत्रिणींनो कसा वाटला? इथे या कांद्याची बघा, कांद्याची आणि कॉर्नची. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.